नमस्कार मंडळी, Yogita Danve Recipesमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण महिनाभर टिकणारी कुरकुरीत केळ्याचे चिप्स पाहणार आहोत. सगळ्यात सोपी रेसिपी म्हटली ना तरीही चालेल. बऱ्याच वेळा केळ्याचे चिप्स घरी करायला गेलो की तेलकट होतात, बाजारात मिळतात तशी होत नाहीत. तर मग चला अतिशय सोपी कुरकुरीत महिनाभर टिकणारी तेलकट न होणारी बाजारात जशी मिळतात तशीच केळीची चिप्स करणार आहोत आपण. चला तर मग सुरुवात करूया. केळीची किंवा बनाना चिप्स करण्यासाठी इथे आपल्याला कच्ची केळी पाहिजे असतात. बाजारात जी खायची केळी असतात ना ती इथे आपल्याला पाहिजे नाही आहेत. ही केळी तुम्ही पहा, खालच्या साईडने अशी निमुळती आहेत. अशीच केळी आपल्याला केळीचे चिप्स करण्यासाठी पाहिजे असतात. केळीचे चिप्स बनवण्यासाठी इथे मी दोन केळी देठापासून कट करून घेत आहे. ही केळी थोडीशी चिकट असतात, त्यामुळे हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता आपल्याला ह्या केळीचं पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही भाग कट करून घ्यायचा आहे आणि ज्यावर अशी लाईन दिसते आहे ना त्यावर बरोबर आपल्याला सुरीने कट मारून घ्यायचा आहे. जिथे केळीला जोड आहे म्हणजेच एखादी जी लाईन असते त्यावर आपल्याला सुरीने कट मारून घ्यायचा आहे. जर जोड जास्त लांब असेल तर मध्यभागी एखादा कट मारला तरीही चालेल. असं सुरीने कट केल्यामुळे याची साल अलगदपणे पटकन निघते. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपली साल इथे निघालेली आहे. याच पद्धतीने आपण चार ते पाच केळींची साल काढून घेऊया. जास्तसुद्धा केळींची साल काढू नका, नाहीतर केळी काळी पडू शकतात. तर इथे आपली सहा केळींची साल काढून घेतलेली आहे. आता आपण यांना तळायला घेऊया. आज आपण केळीचे चिप्स दोन प्रकारे करणार आहोत. जर तुम्हाला उपास असेल तर शेंगदाण्याच्या तेलामध्ये तळू शकता. जर उपास नसेल तर कोणत्याही साध्या तेलामध्ये हे तळले तरीही चालेल.
कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे.
तेल आता चांगलं गरम झालेलं आहे आणि बनाना चिप्स किंवा केळीचे चिप्स आज आपण डायरेक्ट असे कढईमध्ये सोडणार आहोत. इथे माझ्याकडे एक किसणी आहे, त्यावर आपल्याला केळ असं किसून घ्यायचं आहे. किसताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की केळ असं मागे पुढे करायचं नाही आहे. एकदा किसलं की पुन्हा हात उचलून मग किसायचं आहे, त्यामुळे आपले एकसारखे असे चिप्स तयार होतात. तुम्ही पाहू शकता केळीचं चिप्स तेलामध्ये पडलं की लगेच ते वरती येत आहे, म्हणजे तेल अगदी आपलं परफेक्ट गरम झालेलं आहे. सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर चिप्स घातल्यानंतर गॅस हा बारीक करायचा आहे.
थोडंसं इथे मी झाऱ्याने हलवून घेतलेलं आहे.
त्यानंतर आता आपल्याला एक काम करायचं आहे. एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केलेलं पाणी आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे चमचाभर या तेलामध्ये घालायचं आहे. मिठाचं पाणी घातल्यानंतर थोडेसे इथे बुडबुडे उडतात, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. बुडबुडे थोडेसे शांत झाले की मग नंतर चिप्स वर खाली करून घ्यायचे. जर तुम्हाला यामध्ये हळद आवडत असेल तर या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून सुद्धा तुम्ही हे हळदीचे चिप्स बनवू शकता. उपवासासाठी हळद चालत नाही, त्यामुळे इथे मी साधे आपले केळीचे चिप्स ठेवलेले आहेत. कमी गॅसवर आपल्याला आता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता यातले सगळे बबल्स जे आहेत ते कमी झालेले आहेत. चिप्ससुद्धा आपले असे कुरकुरीत दिसत आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. तुम्ही टिश्यू पेपरवर सुद्धा इथे काढून घेऊ शकता किंवा एखाद्या चाळणीवर ठेवले तरीही चालेल. केळीचे चिप्स आपण दोन प्रकारे बनवणार आहोत, पण त्या अगोदर एक टीप मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला तेलामध्ये असं पाणी घालायची भीती वाटत असेल तर केळीचे चिप्स तेलामध्ये घातल्यानंतर चिमूटभर मीठ घातलं तरीही चालेल, किंवा मग असे केळीचे चिप्स ताटामध्ये घेतल्यानंतर त्यावरती मीठ घातलं तरीही चालेल. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता. पण मीठ लावल्यानंतर केळी अशी वर खाली करून घ्यायची, त्यामुळे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागेल. आता आपण केळीचे चिप्स करण्याची दुसरी पद्धत पाहणार आहोत. बाजारामध्ये असे उभ्या प्रकारचे सुद्धा केळीचे चिप्स मिळतात. तुम्हाला कोणते आवडतात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुम्हाला असं तेलामध्ये भीती वाटत असेल करायला तर खालीच असे बनवून घ्यायचे आणि नंतर तेलामध्ये सोडले तरीही चालेल. ही सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. इथे आपली मस्त अशी उभट लांबट सुद्धा केळीची चिप्स तयार झालेली आहे. तर इथे आपली झटपट दहा मिनिटात तयार होणारी केळीची चिप्स अगदी बाजारात जशी मिळतात ना तशीच तयार झालेली आहेत. अगदी झटपट कमी साहित्यात तयार होतात, फार जास्त काही त्याला वेळ लागत नाहीये. खायला सुद्धा एकदम कुरकुरीत होतात, महिनाभर टिकतात. तुम्ही सुद्धा ही केळीची चिप्स नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. केळीची चिप्सची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रमंडळीसोबत सुद्धा शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.